अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये तिसगाव तालुका पाथर्डी इथं देखील काही गायरान जमिनीवरती खूप वर्षापासून गोरगरीब समाजाची माणसं राहतात हातावर त्या ठिकाणी पोट असणारी माणसं आहेत आणि त्यांच्या काही एकजण कोर्टात गेल्यामुळे त्यांना उठवण्याचा निर्णय कोर्टानं दिलेला आहे माझे शासनाला दोन विनंती आहेत की खरं ह्या गायरान जमिनीचा प्रश्न हा राज्यभर सगळ सगळीकडे आहे ज्यांना गोरगरीब माणसं काही जागा नसते अशी माणसं त्या ठिकाणी वर्षानुवर्षापासून राहतात श्रीमंतांचं जाऊ द्या पण याच्यावरती शासनानं तात्काळ काहीतरी का धोरण घ्यावं की ज्यांचे बिचारांचे संसार उघड्यावरती येण्यापासून वाचतील आणि दुसरा विषय की आता सकाळी पण झालं होतं की जून ते सप्टेंबर पावसाळ्यामध्ये प्रशासनानं यांच्यावरती कारवाई करता येणार नाहीत ना ना तर जिल्हा प्रशासनाला शासनाने तसे आदेश अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना इथं सांगावं नाही तर पुन्हा एकदा पावसाळ्यामध्ये जर चारशे कुटुंब आहेत थोडे थोडकी नाहीत तर ते देखील आदेश शासनाने जिल्हा प्रशासनाला द्यावा आणि सप्टेंबरपर्यंत काहीतरी धोरण शासनाने याच्यावरती राबवावं